साहेब, आजपासून 3 वर्षापूर्वी मी आदरणीय सरांच्या व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमाने असेल, व्हॉट्सअपच्या माध्यमात असेल, मी पाहिला तर साहेबांनी प्रत्यक्ष ग्रामीण भागातील जिल्हा परिषदांमध्ये चाललेला घोळ आज सर्व जनतेच्या, सर्व महाराष्ट्र राज्याच्या समोर आणून दिला. साहेबांनी दाखवून दिलं, जिल्हा परिषदेच्या मास्तरांना, शिक्षकांना आपण 1-1 लाख रुपये पगार देत आहोत, पण त्या शिक्षकांनी शिकवलेल्या विद्यार्थ्यांना जर आपलीच मातृभाषा मराठी बोलता येत नसेल, आपलीच मातृभाषा मराठी लिहिता येत नसेल आणि आपलीच मातृभाषा मराठी वाचता येत नसेल, तर मग या शिक्षण व्यवस्थेचं काय? तर शिक्षण व्यवस्था त्या बट्ट्याबोळ या विषयावर आदरणीय सरांनी एक व्हिडिओ केला होता. म्हणून आज मी सर्वसामान्य शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, कामगाराचा पोरगा आज मी जिल्हा परिषद शाळेमध्ये इयत्ता चौथीच्या वर्गाला शिक्षक आहे. ही प्रेरणा फक्त आणि फक्त आदरणीय सरांची आहे. सर, तुमचे आभार मानू तितके कमी आहेत. तुम्ही सर्वसामान्यांच्या प्रश्नाचा तुम्ही निवाडा करतात, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना तुम्ही न्याय देतात. आज आमचा खानदेशातला बांधव, माझ्या रक्तातला, माझ्या मातीतला, माझ्या जातीतला बांधव आदरणीय चंदू चव्हाण साहेब याच्यासाठी तुम्ही इथे आलेत, म्हणून मी तुमचं प्रथमच अभिवादन करतो. साहेब, मला तुमच्या माध्यमातून एक सांगायचे आहे, या राज्यामध्ये किती मंत्री झाले, किती मुख्यमंत्री झाले, किती गृहमंत्री झाले, अनेक अनेक विविध पदांवरती अनेक मंत्री राहिले, कोट्यावधी कोट्यावधी रुपयांचे दादांनो यांनी भ्रष्टाचार केले. देशाचा एक तृतीयांश भाग यांनी स्वतःच्या घरात व्यापला. 100-100, 150-150 कोटी रुपये न होत, हजार हजार रुपये, कोटी रुपये स्वतःच्या खात्यावरती यांनी विड्रॉल केलेत. या माणसांना तुम्ही परत तिकीट देऊन यांना मंत्रिपद देतात, तर मग माझ्या चंदू चव्हाण एक वेळेस जर चुकी भुलीनं त्या गद्दारांनी जर नेला असेल तर त्याला तुम्ही देशद्रोही कसं म्हणू शकतात? या प्रश्नाचे उत्तर द्या. तुम्ही आदरणीय छगन भुजबळ साहेबांनी महाराष्ट्र सदनाचा घोटाळा केला, त्यावर तुम्ही एक शब्द बोलला नाहीत. अजित पवार म्हणतात आम्ही धरणात मुतलो. अजित पवार म्हटले आम्ही धरणात मुतलो. अहो, ज्या माणसावर आदर्श घोटाळ्यासारखे अनेक घोटाळ्यांचे आरोप झाले, त्या माणसाला तुम्ही उपमुख्यमंत्री या राज्याचं केलं. ज्या देवेंद्र फडणवीसांनी स्वतंत्र विदर्भाची मागणी केली, त्या देवेंद्र फडणवीसांना तुम्ही जर या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री करू शकतात, तर माझ्या या मातीतल्या, माझ्या या खानदेशातील चंदू चव्हाणावरती अन्याय तुम्ही कसा करू शकतात? या प्रश्नाचे उत्तर द्या. किती लोक सांगू? अहो, धनंजय मुंडे असतील, अनेक अनेक मुंडे असतील, अनेक लोक असतील, अनेक जातीचे असतील, धर्माचे असतील, पंथाचे असतील, ज्यांच्यावर स्त्रियांच्या बलात्काराचे प्रश्न असतील, ज्यांच्यावर अनेक अनेक आरोप असतील, त्यांना तुम्ही पद देतात, निवडून आणतात आणि मंत्रिमंडळामध्ये स्थान देतात आणि त्यांना पुन्हा कंटिन्यू करून घेतात. पण माझ्या जातीतला, माझ्या मातीतला माणूस जर एक वेळ त्याच्याने चुकी झाली नाही, त्याला गद्दारांनी, पाकिस्तान्यांनी ओढून ताडून नेलं, त्याच्यावर अन्याय अत्याचार केला, तरीही तुम्ही जर त्याला त्या 11 वर्षाच्या सेवेनंतर जर एफर्ट देत असाल, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या या संविधानाचा तुम्ही नक्कीच अनादर करीत आहात. आम्ही या सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा म्हणून या आझाद मैदानावर सांगतोय, आदरणीय सर नेहमी सर्वसामान्य शेतकरी माणसासाठी लढतात, सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी लढतात.
दादांनो, मी आज मैदानावर माझ्या स्वतःची न्याय हक्काची लढाई लढण्यासाठी आलो होतो, पण चंदू चव्हाणाचं दुःख पाहिल्यानंतर माझं दुःख एकदम छोटंसं आहे, हे मुंगी एवढं आहे. त्या माणसाचं दुःख म्हणजे अख्खं आयुष्य घेऊन गेलं. समाजात त्याची झालेली बदनामी वेगळी आणि त्याला केलेला अन्याय अत्याचार हा वेगळा. म्हणून मला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना सांगायचं आहे, देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही जर लाडक्या बहिणींचे खरे भाऊ असाल आणि तुम्ही अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, अशी तुमची उपमा एका आमदाराने विधानसभामध्ये केली होती. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही आहात, म्हणजे अमृताहुनी गोड नाम तुझे आहे, म्हणून तेवढं तुमचं महान कार्य आहे. म्हणून माझ्या चंदू चव्हाणाला न्याय द्या. आणि अनाथांचे नाथ म्हणून जर खरा एकनाथरावजी शिंदे साहेब तुम्ही जर ओळखले जात असाल तर माझ्या अनाथाच्या नाथाला साथ द्या. ही खानदेशातील जनता पुढच्या वेळेस 100% तुमच्या समोर आहे. जय खानदेश, जय भारत, जय संविधान.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव चेतन ज्ञानेश्वर मोरे पाटील. माझा जिल्हा धुळे, तालुका शिरपूर, गाव कुरखडी. मी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून येतो, पण ज्या मातेनं, ज्या बापानं शेतकरी कुटुंबातून खूप दुःख पाहिलं दादांनो, पण असे दुःख जेव्हा डोळ्यासमोर पाहायला मिळतं ना, खूप वाईट वाटतं.
मला एका गोष्टीचा एक आनंद झाला या ठिकाणी की एक शेतकऱ्याचा मुलगा आणि शिक्षक आहे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये, त्यांनी 3 वर्षापूर्वी पासून तो माझे व्हिडिओ पाहतो आणि त्यातून त्यांना प्रेरणा घेऊन एक चांगलं कार्य उभं केलंय. अजून एक आनंद असा झाला की आज आहे ना दादा, समाजापेक्षा पक्षाला आणि बापापेक्षा नेत्याला महत्त्व देणाऱ्या अवलादी महाराष्ट्रात जन्माला आल्या. आणि अशा काळामध्ये असा एखादा जेव्हा शेतकऱ्याचा पुत्र जेव्हा बोलतो ना, अरे शेतकऱ्यांनो, मी नेहमी तुम्हाला ओरडून ओरडून सांगतो, प्रत्येक गावात गेलं का 50 शेतकरी काँग्रेसच्या दावणीला, 50 राष्ट्रवादीच्या दावणीला, 50 भाजपच्या दावणीला, 50 इकडं परत आता ठाकरे गटाच्या दावणीला. अरे किती आहे रे आपण? 70% या देशामध्ये कृषीप्रधान देश. आणि मग 70% मतदार जरी एकत्र आले ना, आपण म्हणू तो पंतप्रधान, आपण म्हणू तो मुख्यमंत्री, पण का आपण एक येत नाही? एकत्र या ना. आणि आपल्यावर आपण अन्याय शोषण करून घेतो. आणि ज्या दिवशी असे शेतकऱ्याच्या बांधावर अशी शेतकऱ्याची पोरं पुढारी तयार होतील ना, त्या दिवशी या देशाला खरंच शेतकऱ्याचं राज्य आलं असं म्हणूया. आणि आज तोच शेतकरी देशामध्ये नाडला जातोय. म्हणजे तंबाखूची पुडी बनवणाऱ्याला सुद्धा त्याची किंमत ठरवायचा अधिकार तुम्ही दिला, चॉकलेटची किंमत ठरवणाऱ्याला त्याची किंमत ठरवायचा अधिकार दिला, आणि माझ्या शेतकऱ्याला त्याच्या पिकाची किंमत ठरवायचा अधिकार नाही. हे सरकार एसीत बसून आमची MSP ठरवणार. MSP म्हणजे मिनिमम प्राइस. अरे नको आहे आम्हाला मिनिमम प्राइस, आम्हाला हवी MRP. आमच्या पिकाची MRP ठरवा, आम्हाला तो अधिकार द्या ना. आम्हाला किती लागवड लागला, किती खतं लागले, किती औषधं लागले, किती मजूर लागले, जमिनीचं भाडे, आमचा पगार, हे सगळं ठरवा ना. परंतु ते तुम्ही करत नाही. आणि आज त्याच्या लेकराला तुम्ही त्रास देताय. त्यांनी मस्त चांगल्या शब्दात तर चंदू चव्हाण यांची व्यथा मांडली. चंदू चव्हाण, तुम्हाला नक्की न्याय मिळेल, तुम्ही काळजी करू नका. पण इथं तुम्ही आता आहे ना, माझं वाटतं आंदोलन थोडं थांबवून आपण कागदोपत्री आपण यांची लढाई, तुम्ही माझा नंबर घ्या.
हो.
आपण कागदोपत्री लढाई यांची लढू. काय नक्की यांच्यावर अन्याय होतोय. देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा, तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे, एकदा एक शिष्टमंडळ तयार करून आणि चंदू चव्हाणचं घराणं ऐका आणि त्याला न्याय द्या. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जवान, जय जवान.
मातरम. जय किसान. आणि साहेब, मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगतो, माझ्यासारखे या महाराष्ट्रात अनेक तरुण आहेत, ते तुम्हाला भेटण्यासाठी इच्छुक आहेत. मी 3 वर्षापासून तुम्हाला ओळखतो आहे, पण तुम्हाला भेटता आलं नाही. याचं कारण काय? तुम्ही तुमचा नंबर तुमचा व्हॉट्सअपला असेल, तुमच्या फेसबुकला असेल, यूट्यूबला असेल, आज शेअर करत नाही. साहेब, एक शेतकऱ्याच्या पोराची कळवळ म्हणून तुम्हाला असंख्य लोक जुडतील, असंख्य तरुण जुडतील. फक्त व्हॉट्सअपला तुम्ही तुमचा नंबर ठेवा, जेणेकरून माझ्यासारखे सर्वसामान्य तरुण तुम्हाला थेट संपर्क साधू शकतील आणि तुमच्या या कार्यामध्ये मोलाचा वाटा देऊ शकतील. हीच विनंती आहे साहेब.
नाही, नक्कीच नक्कीच नक्कीच. मी माझा नंबर आता तुमच्या समोरच सांगतोय, 9890979097, 9890979097. हा गेल्या 15-20 वर्षापासून आहे नंबर, आम्ही बदलत नाही. शेतकऱ्यांचा तो हेल्पलाईन नंबर म्हणून फेमस आहे. तुम्ही कोणी माझ्याशी संपर्क करा आणि मला असेच तरुण सोबत हवे. नेताजी सुभाषचंद्र बोस म्हटले होते, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. अरे त्यांनी काय खून म्हणजे रक्त नव्हतं मागितलं, ताकद मागितली. हे असे लढणारे तरुण जे अभ्यासू आहे त्यांनी पुढे या. ज्याला लढायचं, अरे शेतकऱ्याच्या घरात जेव्हा पुढारी होईल ना दादा, 100% त्या दिवशी शेतकऱ्याचं राज्य या देशात आलं म्हणून पहा. अरे आजही आमची मायमाऊली म्हणते, भावाची इड्यापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. कुठे तो बळी? हा, कुठे ते बळीचं राज्य नाही येते. म्हणून आजही आम्हाला विनवणी करावी लागते. ते बळीराजाचं जर राज्य आणायचं असेल तर आपल्याला आता एक मोठी क्रांतीची मशाल पेटवायची आहे. जशी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये क्रांतीसाठी आपण एकत्र आलो आणि स्वातंत्र्याची क्रांती पेटली, तशी हे भ्रष्टाचारी पुढारी आणि भ्रष्टाचारी अधिकारी यांच्या विरोधामध्ये या भारत देशामध्ये क्रांतीची लढाई पेटवायची आहे. अरे या तरुणांना पुढे मी सांगतो, ज्याला क्रांती करायची आहे. अरे भगतसिंग फासावर गेले, त्यांच्या फाशीने एका दिवसात स्वातंत्र्य नाही मिळाले, परंतु हादरलं ब्रिटिश सरकार आणि प्रत्येक भारत देशातल्या प्रत्येक घरामध्ये भगतसिंग तयार झाला आणि देशाला स्वातंत्र्य मिळालं. म्हणून मी माझ्या भाषणात नेहमी म्हणतो, मैं भगतसिंग बनने निकला हूं, मुझे तलाश है सुखदेव और राजगुरु की. अरे या ना असे प्रत्येक गावातून एक एक दोन दोन सुखदेव राजगुरू जर आम्हाला भेटले तर या देशामध्ये एक क्रांतीची मशाल पेटवून एक मोठा उज्ज्वल असा क्रांतिकारी भारत निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.
भारत माता की जय, जवान
जय किसान.